मुंबई आग्रा महामार्गावर ट्रक आणि कारचा भीषण अपघात झाला असून यात तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की वडिलांचा मृतदेह रुग्णवाहिकेने अंत्यविधीसाठी कुटुंबीय मालेगावला नेत होते. यावेळी रुग्णवाहिकेपाठोपाठ कुटुंबीय कारने निघाले असताना कारची धडक महामार्गावर असणाऱ्या कंटेनरला बसली. पहाटे चार वाजता झालेल्या या भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. यात दोन सख्या बहिणी आणि एकीच्या पतीचा मृत्यू झालाय. वडिलांच्या अंत्यविधीला जात असताना दोन मुलींसह जावयाचा मृत्यू झाला तर नात गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर रुग्णालयात उपचार केले जात आहे. मुंबई आग्रा महामार्गावर झालेला हा अपघात इतका भीषण होता की अर्धी कार ट्रक खाली घुसली आहे. अपघातानंतर घटनास्थळावरची दृश्य थरकाप उडवणारी होती. वडिलांच्या अंत्यविधीसाठी जात असतानाच तिघांच्या मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे मीनाक्षी अरुण हिरे, सुनंदा विकास सावंत आणि विकास चिंतामण सावंत अशी आहेत. तर अपघातात वैभवी प्रवीण जाधव ही गंभीर जखमी झाली आहे. मालेगावच्या वाकेजवळ हा अपघात रात्री उशिरा झाला.